काय तसे बरेच ना. मम्मी कामावरून आली, मम्मीला मी बोलले, त्या काकीने फोन दिला. मम्मीला बोलले मसरून आण, मग मम्मीने मसरून आणले आणि मम्मीने परवा हिरवं बनवून घातलं. भाजी पण खूप भारी झाली. मी तर मन भरून खाल्लं, पाच पिले ती त्यातल्या आणि मन भरून खाल्लं. भारी भारी चांगली झाली ना, मी मन भरून खाते असं नाही येतं कुडू कुडू. पण मम्मी भाजी पण बनवली होती. मग मम्मी शिया चिवल्या पण भीती आले होते. मग तुम्ही मला सपोर्ट करा ना, असं काय करत्या? हां, सपोर्ट पण करायचं. आणि बरं आता सांबली मी. मम्मी कामावरून आली ना, ती आमची पती चाल चालली काढली जाते. ती पहिले शा भित्तीत आणते ना, आणि खूप दिवस आले मसरून आले. मग मग मला ध्यान आलता, मग आणलं मम्मी आणि तिला बनवून खाल्लं.
कसे आहेत, बरे आहेत का तुम्ही? बरेच असाल. कामावरून आले, वल्ली झाले होते. पहिले साडी बदलली आणि चहा ठेवला. पिऊला आणि शंभूला भूक लागली होती. चहा बिस्किट दिले त्यांना खायला. मग मसाला तयार करायला घातला. पिऊचं लय चाललं होतं, दोन तीन दिवसापासून बोलत होती, मम्मी मशरूम आण ना गं. मग मशरूम आणले, तिला भाजी, तिला लय आठवण आली मशरूमच्या भाजी. खरंच सपोर्ट करा आम्हाला. आमचे व्हिडिओ कुठून बघतात नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता ह्या व्हिडिओला जर दहा जर ह्या व्हिडिओला दहा सबस्क्राईब जर वाढले ना, तर हा व्हिडिओ अपलोड झाल्याच्यानंतर ह्या व्हिडिओला जर दहा सबस्क्राईब वाढले ना, उद्यापासून रोज तुम्हाला मी व्हिडिओ, मोठे व्हिडिओ टाकत जाईल. आणि तेव्हा खरंच सपोर्ट करा, कारण माझ्यावरच सर्व जिम्मेदारी माझ्या दोन लेकरांची. तर मला आम्हाला खरंच सपोर्ट करा, आमचे व्हिडिओ बघत जा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भाजी बनवली त्याचा व्हिडिओ मी उद्याकडं म्हणजे व्हिडिओ पण बनवला आणि पण मग आता जास्त व्हिडिओ झाल्यामुळं काही टाकू शकले नाही, तर उद्या व्हिडिओ टाकल भाजी कशी बनवली ती. तर मग पिऊला आणि शंभूला भूक लागली होती तेव्हा मग घाईघाईतच पटपट भाजी बनवली, व्हिडिओ व्हिडिओ पण तयार केला, जेवण केलं. व्हिडिओ कसा
मम्मा बेस शेजारी पाणी your best पाणी
पिऊचे पप्पा बोलतं दुसरी बायको करायची आहे. त्यां जा त्यांनी मला म्हणजे असं बोलले की ये माझ्या लग्नाला.
अगं माझा मत तुझ्या मुला काय झाला
त्यांच्या म्हणजे ते दुसरं लग्न करताय, ते बोलताय लग्नाला ये,
जे
पण
ए.
नाही, मी नाही, म्हणजे मी जावा का नाही जावा नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला काय वाटतं, मी जाऊ का लग्नाला? सात तारखेला त्यांचे ल लग्न आहे, ते लग्न करते, मग काय करू, जाऊ का नको जाऊ? नक्की कमेंटमध्ये मला कळवा. खरंच कधी कधी वाटतं लहानपणी आईबापाचं सुख बघायला भेटलं नाही. आणि आता असं वाटतं मी जर मेले तर उद्या माझ्या पोरीचे पण ते दिवस नको आहे मला. मी खरंच जगते तर माझ्या लेकरांसाठी जगते, कारण उद्या मला काय कमी जास्त झालं ना तर माझ्या पोरांना तर कोणीच नाही, कोण त्यांना सांभाळत. मला तरी केलं मग मामांनी मोठं, लहानसं मोठं. मग आजी होती, आजीने तसं माझ्या लेकरांना कोण करल, त्यांचं तर कोणीच नाही. म्हणून मला असं याच्या माराच्या धाकाने मी घर सोडलं नाही तर मी कधीच घर सोडलं नसतं. वाटतं तेवढं सोपं नाही एकट्या बाईचं राहणं. कधी कधी लय टेन्शन येतं मला. असं वाटतं शंभू अरे नको ना रे. मला तर असं वाटतं अजून याने सुधरावा, पण ते उलट माझे व्हिडिओ बघतो आणि बोलतो का मी हिला मारून टाकल, मी हिला जाऊन असं करेल आणि तसं करेल, म्हणजे अजून धमक्या देतो. म्हणजे याला कसं समजत नाही. अरे नको माझा विचार करू निदान त्या दोन लेकरांचा तर विचार कर. पिऊ तू पण ग बस ना. आणि आता तर बोलतोय बायको करायची. कर बाबा. मला आई नव्हती तर सावत्र आईच्या हाताखाली मी दिवस काढले. तिडं नाही मला कधी नाही का असं नीट वागणं, म्हणजे तिडं अशी कायम कटकट, कधी तिने मला नीट ती ती तर कधी मला नाव पण नसायची घ्यायची. हां, काय मी पोरे पोरे असेच बोलायची, कधी कोमल असं कधी तिने मला आवाज पण नाही दिला. आणि जेव्हा मला याने घरातून बाहेर काढलं होतं, मी तिच्याकडे गेले होते, तिने मला रात्रीशी सहा वाजता घराच्या बाहेर काढून दिलं. तिची जर सख्खी लेक असते तर तिने असं केलं असतं का? त्याच्यामुळं सर्वांनी माझा फायदा घेतला माहिती का. म्हणजे असं नाही का माझ्यासोबत याच्यामुळं ना असं कोणी लवकर नातेवाईकसुद्धा माझ्या संग बोलायला बघते नाही. त्यांनासुद्धा असं वाटतं येते का काय आमच्याजवळ, मग कोणी जास्त नाही का, म्हणजे याच्या याच्यामुळं सगळ्यांनी असं त्यांना असं वाटतं हिच्यासोबत बोललं तर येते का काय आमच्या घरी. पण मी एवढी रिस्वान आहे ना, मी नाही तर नाहीच कोणाच्या दारात जाणार.
मी भले माझा वेळ आली तर मी एखाद्या मंदिरात जाऊन राहील, पण मी काय कोणाच्या घरी जाणारी नाही आहे आणि जाणार पण नाही. म्हणजे नाही का सर्व गोष्टीला हाच जिम्मेदार असं वाटतं मला. तर खरं सांगते, मला कोण नाही, माझे दोन माझे दोन मुलं आणि मी. मला खरंच कोणाचाच हे नाही आधार. मी खरं सांगते, कधी कधी लय टेन्शन येते याच्या पायी ना. मला कुठं होता माझ्या नशिबात आज माझ्या लेकरांची मा म्हणजे नाही का याच्या धाकाने ना कोणाचं लग्न जरी असलं ना नातेवाईकांचं काही का लग्नात कार्यक्रम, त्यांना असं वाटतं मी जाईल म्हणजे नाही का, म्हणजे य येईल काहीतरी धिंगाणा करील. तर त्याच्यामुळं माझ्यासोबत कोणीच बोलायला बघत नाही नाही का. म्हणजे याच्या कारणामुळं मला लग्नाचं आमंत्रणसुद्धा कोणी देते नाही. उलट लग्न असलं तर म्हणत्या नाही नाही हिला नाही सांगायचं, ही जर आली तर मग तो येईल, मग मग भांडणं होतील. म्हणजे असं याचा एवढा धाक आहे नातेवाईकांना सुद्धा. तसं मला नातेवाईकांना धाक बी काय नसेल, नातेवाईक पण अंग काढून घेते नाही का, त्यांना असं वाटतं ही येईल म्हणून.
मम्मी पिण्याच्या कोची
आता समजा नाही का हा काय लय सर्वांना लय लय आहे का, पण कोणीच काय नाही का असं भाग घ्यायला बघत नाही याच्यामुळं.
मम्मी
मग अंग चोरून राहायचं, नको बाई तू नको येऊ, तुझ्यामुळं ग असं असं वाढ होईल तू जर आली तर टाकून दे. मग खरंच सांगते याच्यामुळं लय मला वाईट कधी कधी एवढा जीव तळतळ करतो ना, याच्यामुळं लय मी लय ठोकरा खाल्या खरंच सांगते. मला पण कोणाच्या ह्याच्यात कोणाच्या घरी किंवा कोणाच्या इकडे जायची इच्छा नाही. मला लेकरं दोन लेकरं मी भले बस, कोणीच नको मला पण. माझ्यासोबत बोलायसुद्धाच नातेवाईकांना धाक पोचत असेल, बो त्यांना असं वाटतं असेल आम्ही हिच्यासोबत बोललं तर ही आमच्या घरी येते का काय. म्हणजे याच्यामुळं खरं सांगते, नवरा जर चांगला असला ना सगळ्या गोष्टी, ते काय म्हणता ना, नवरा चांगला असला तर बाई सर्व बाई जग जिंकते, असं काय विषय. खरं सांगते, इकडं मग नवराच दलिंदर भेटला, त्याच्यामुळं सर्वांनीच हलक्यात गिनती नाही का, असं असतं. म्हणून सांगते नवरा चांगला म्हणजे नवरा खंबीर असला ना कोणाशी बोलायची हे पण नाही असते राहत. आता इकडे नवराच चांगला नाही तर काय. आता मला आज माझंच कोणतरी बोलले, ही जर ही खुशाल नवऱ्याला सोडून दोन मुलांना घेऊन राहती आणि नवऱ्याला सोडून दिले. मला काय रा नवऱ्याला सोडून द्यायची मला काय हौस नाही आली. आज मी दहा वर्ष त्रास काढत होतो, बरं नाही कोणी आलं. एवढं मी मार खात होते, माझ्या मनाला माहिती राहते मी. मी तुमच्या दारात येते का कोणाला त्रास देते का? का सांभाळा मला का मला काही द्या. माझी मी माया पर्याने राहते, मी कोणाका अपेक्षा पण करणार नाही आणि करणार पण नाही. माव किती वाईट दिवस आले ना, पण मी कोणाला शरण जाणाऱ्यातली नाही आहे.
ते काय म्हणता ना, ज्याला कोणी नाही त्याला देव असतो. खरी गोष्ट आहे. माझ्यासोबत तर खरंच तसंच काही गोष्टी घडत गेल्या. मी एवढ्या संकट माव जे जेणे जसे नाही जसे तसे संकट आले आज दहा वर्षात. मी सांगते, मी इतका त्रास काढला आहे. पण खरंच मामा खरंच काहीतरी देवाचं हे असेल बरं का, म्हणून मी जिवंत आहे. मला असं वाटतं, मला असं वाटतं कोणाचे असले की बाईला असे दिवस माझ्यासारखे नको आहे खरंच. आणि त्याच्यात आई वडील जर नसले ना, अजूनच हलक्यात समजत्या. आणि कोणी नसलं तरी चालतं, आई वडील पाहिजे आणि नवरा चांगला पाहिजे. आज माझा नवरा चांगला असता तर माझे हे दिवस नसते. आणि उद्या आज माझ्यामुळं माझ्या दोन लेकरांना पण ही अशी जिंदगी जगायला लागू राहिली का. भले मी त्यांना त्यांना काही कमी करत नाही, खाऊन पिऊन आम्ही सुखी आहे.